तर आमच्या आईंची बहीण इथं केदारवाडी येथे राहते त्या आणि त्यांनी दिलेलं आहे आपल्याला खरबीज. तर खरबीज दिला तर आम्ही म्हणजे हा दुसऱ्या दिवशीच आहे, म्हशीच आहे, तर केलाय. तर गुळाचा खरबीज केलाय. वर जे दिसते ते सुंठ आणि वेलची पावडर आहे आणि असं पातेल्यात पाणी ठेवून त्याच्यावर ठेवले आणि आता हे शिजत ठेवणार आहे जवळजवळ दहा वाजेपर्यंत, कारण तुम्ही बघू शकता क्वांटिटी जास्त आहे, म्हणजे पावणे पाऊण लिटर असेल ना दीदी?
हो.
पाऊण लिटर खरबीज आहे. तर चला सगळा तयार झाल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करतो. आणि आता याला शिजवून घेतो. तर मी काल रात्री तुमच्याबरोबर शेअर केलेलं खरबीजाची वडी आणि ही गुळ घालून केलेली. तर आता श्रीषाला डब्यात द्यायचे, तर मी आता ह्याचं काप पाडून घेते आणि मग काप पाडल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करते की कसे झाले ते. तर अशा पद्धतीने मी ह्या गुळाच्या वडीचा एक काप काढून घेतलाय बाजूला. आणि श्रीषाला चीजसारख्या स्लाइस पाहिजेत म्हणजे इकंड. तर आता बघते जमतायत का, कारण अवघड वाटतंय मला, बघते. तर झाल्या जशा श्रीषाला पाहिजे होत्या तशा स्लाइस. आणि आता मी तिचा टिफिन भरते कारण वेळ झालाय, बरोबर साडेसात वाजलेत, बस आली असणार आता. आणि मॅडमना वेळ झालाय तरी ते येऊन दुधू प्यायला लागले, दुधू.
बरं.
उभा राहून पर्याय नाही. आणि श्रीषा अशी तयार झाल्या.
नाव नाव कधी मिळाले?
चला. हो, आणि श्रीषालाच नेम प्लेट भेटला. श्रीषा यस निकम. हात काढ की निकम वरून.
यस म्हणजे सुशांत.
बरोबर. यस म्हणजे
सुशांत.
तुम्हाला समजलं नसेल. धरा. पावसाळा आहे आणि फरशी सारखीच घाण होत्या आणि कुणामुळे होत्या तर चिकूमुळं. मॉपचं काय झालंय प्रॉब्लेम, ही फिरणा झाले, हे एकदम जाम झाले. तर मी आत्ता यूट्यूबवर व्हिडिओ बघितलेत की हे काढून घ्यायचं आणि ह्याच्यातलं जे काय जी पिन आहे ती स्वच्छ करून घ्यायची आणि त्याला तेल करायचं. तर मी ट्राय करते आणि जर हे म्हणजे काम झालं व्यवस्थित, मी आता हे ओपन वगैरे करून, तर मग मी ते कसं केलं ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला. आणि कसं फरशी पुसतेच मी पण कपडा घेऊन, मग लई त्रास होतोय नंतर, म्हणून म्हटलं चला. चिकू सारखा पाय घेऊन येतो घाण, हिथनंच घाण सगळं पाय उठवत जातो, मग पुसायला पण बरं पडते. चला मी आता हे दुरुस्त करायला घेते. चला तर आता हे काढून घेतलंय आणि हे असं ओपन केलंय आणि इथनं काय वर येईना झाले. तर आता ही आपल्याला पिन काढून घेतली पाहिजे, बघूया निघत्या का.
काय निघायच्या मार्गावर दिसत नाही. आणि ह्याच्यात पण बघितलं आत होलामध्ये तर काहीच नाही, पण तेल करून बघते जरा. तर आत इथे जे होल होतं ह्याच्या खालचं, तर त्यात तेल केल्यावर आता हे असं फिरायला लागले, पण हँडल घालून बघितला पाहिजे. तर आता आपण ते पण ट्राय करूया. एवढं तर फिरायला लागलो, अजिबातच फिरत नव्हतं. इझिली मूव्ह झालं पाहिजे, पण होत नाही, तरी बऱ्यापैकी व्हायला लागले. चला, मी तुमच्याबरोबर मगाचपासून शेअर करत्या. तर ही बकेट आणि ही फिरत नव्हतं, पण आता फिरायला लागले. असं एवढं पण फिरत नव्हतं, म्हणून मी काय केलं, थांबा तुम्हाला ओपन करून दाखवते. तर हे जे होल आहे त्याच्यात भरपूर असं खोबरेल तेल घातले आणि नंतर हे असं बसवलंय. आणि आता मी आणलं त्याचं हँडल, आणि आता आपण हँडल ट्राय करूया, गोल फिरतोय कधी. तर आता लॉक केलंय मी. पहिलं वाटलं की हँडल खराब झालाय, पण नाही. तर आता बघू शकताय हे असं फिरतच नव्हतं. तर आता काम झालेलं आहे मॉपचं. आणि कसं आहे, हे जास्त कॉस्टली पडते ना. आता हा मॉप आम्ही अकराशे रुपयाला घेतलाय, कारण चांगलं प्लॅस्टिक वगैरे मिळालं तर काय ऑनलाईन चारशे रुपयापासून मिळतो. आता असं ठरलेलं की हा देऊन म्हणजे भंगारला शेवटी घालायचा पर्याय एकच. आणि हा आमचा म्हणजे हे मॉप निघाल्यापासून जसं मार्केटमध्ये आलं तसं हा आमचा दुसरा मॉप आहे, पण छान होतं काम ह्या मॉपमुळं. आणि म्हणूनच जरा असा जीव कळकळत होता की आता ह्याला टाकून द्यायला लागणार. आणि आई बोलत होते आपण जाऊया आणि घेऊन येऊया, पण म्हणलं आज शेवटचा ट्राय, कारण खरंच बसून फरशी पुसणं अतिशय त्रासाचं होतंय. कारण कसं माझे दोन दोन सी सेक्शन झालेत, अशामुळं नाही जमत माझे दोन दोन ऑपरेशन झाल्यामुळं. चला तर आता हे मॉप थोडंसं व्यवस्थित हे बसवून घेते. आणि आता हे काम झालेलं आहे ओके. जर तुमच्या पण घरातला मॉप असा खराब झाला असेल आणि टाकून द्यायची वेळ येऊ नये म्हणून मी जसं यूट्यूबवर बघून ट्राय केलं तसं तुम्ही पण करा. छान एकदम ओके चालायला लागले आता, काय टेन्शन नाही. तर फक्त हे काढून आतमध्ये तेल घाला, ओके होतंय मॉप. तर आता तयार तर झालाय मॉप. आणि मला मला तर पहिल्यांदा वाटलं हा त्याचा हँडल आहे तोच खराब झालाय, पण नाही, चांगला होता. वाजायचं जोरात जोरात, कारण ह्याचं तेल कमी झालेलं, तर पैसे वाचले आणि टाकून द्यायला लागलं असतं ते पण राहिलं, नाहीतर हे काय भंगारला गेलंच असतं असं तसं आम्ही नवीन आणलं असतं. आज म्हणलं शेवटचा ट्राय करूया, कारण मला फरशा पुसून घ्यायच्यात आणि पोरीने अशी मेणबत्ती सगळी वितळून इथं टाकल्या. चला तर ही पण घरातली काम असते, आता आवरून घेते आणि रायबाला भेटायला चार वाजता जाते. तर बघू शकताय फरशीवरती पोरीने किस्ती मेणबत्ती सांडल्या. तर मी आता ही सगळी खरडून काढल्या, आता लोटून काढते. आणि इथं पण बघू शकताय सगळी मेणबत्ती खरडून काढली सगळ्या खिडकीच्या इथल्या फरशीवर, कारण आमच्या इथं दोन तीन दिवस सारखी लाईट जात होती. तर मेणबत्ती घेऊन ह्या इथं मेणबत्ती लावून ठेवली की ह्यांचा उद्योग चालू. चला आवरून घेते आता. आज मी घरातलं पैसे वाचवलेत,
कशाचे?
आता मला पैसे जास्त मी खर्च करणार होता साई, त्यासाठी
म्हणजे
फरशी पुसायचं ते मॉप खराब झालेलं म्हणून आई म्हणत होत्या सारख्या आणूया आणूया,
हा मग
म्हणजे ती आणलेस काय?
मी दुरुस्त केलं
कुठलं?
उसू
ती मॉप, खरंच केलं. तर आत्ता अहो का लोटणं काढली तर आता फरशा पुसायला लागली.
अगा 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 ए बाबा हात जोडतो हो बाहेर.
हा ह्याच्यासाठी तर एवढं याप केलं, म्हणलं आजचा शेवटचा प्रयत्न करूया, कारण वेळ भेटत नाही, ह्यांनी नेत नाहीत सारखं आपल्याला बाहेर. कसा कसा येडा काढलाय बघा चिकून, आला की उद्योग.
ते आता ताण लागले पाणी ठेवून.
अशी रांगोळी काढल्या.
तुमचं मोबाईल ठेवला नाही काय?
अशी तुमचा नसेल हॉलमध्ये ठेवलाय काय माहित.
हा?
असा अशी सगळी डिझाईन काढली ना, आता सगळं हॉलच भरवला. चिकू बाहेर चल, बाहेर चल, पाय धुया तुझं, चल चल पाय धुया. अरे चल की बाहेर पाय धुया. चिकू घरात नसलं की मला तर अजिबात करमत नाही. ये झोप आल्या, भूक लागल्या बाळाला. आणि हे असं आमच्या सगळी चिखलाचंच पाय घेऊन येत असतात. साहेब तर काही बूट असा घाण झालेला असं आणतात आत. चला शेतकऱ्याचं घर म्हणल्यावर चालायचं, कारण रानातनं वैतागून आले की आपण चप्पल कुठं काढतोय आणि काय कुठं काढतोय लक्षात पण येत नाही. आता जी हातात काम घेतले ती करूया. चिकडीला पाणी देते आधी. तर बघू शकता सगळ्या फरशीवर रांगोळी चिकूची आणि माप आपला दुरुस्त झालाय.
तर रायबा शेट वैरण खात होतं आणि आता आणि खायला लागली, म्हणजे थांबलं वैरण खायचं अचानक.
होय मगाशी का थांबला तर काल नागपंचमीच्या पोळ्या केलेल्या आणि त्या पोळ्या घेऊन आलोय.
हा तर नुसता आता वास बघा कसा जातोय साहेबासनी.
<laughs> पिशवी खायला.
है पिशवी काय लागली.
आणि हे बघा इकडं बर्फ आणलाय, कारण रायबाला आणि ब्रह्माला हायटेकचं इंजेक्शन केलंय तर शिकून घ्यायचंय.
हो हो इथं गाठ आहे, हात काढ. इथं गाठ उठल्या बघा. हायटेकचं इंजेक्शन झालेलं आहे दोघांनी. बरं चला पोळ्या चारून घ्या आधी.
आणि हो बर्फ.
बघू
ए चिकू,
श्रीशा काढून दाखव ग बरोबर.
अहो जरासा अजून एवढा तयार नाही.
हा मी दाखव.
वाव बघू कापलंय ग इथं
कापलं काय?
वैरण काढताना सकाळी.
बर पुरणपोळी देऊया आधी पिल्याला, त्याशिवाय पिल्लू आधी चिकूला देऊया.
चला
ही दस रिशा चिकूला देऊया.
त्या आगे चिक्या मुग्या करेल.
तिकडे नेऊन ठेवते की बाहेर त्याला.
पाटी ठेव मग त्याला. अय पाटी
तो पाटीत ठेवायचा, तुकडं तुकडं करून दे.
खातोय तो.
मिठाचं पाणी मारायला चालू केलंय सा कडब्यावर.
मग डोळा आहे बघ की. आता कायच ठेवत नाहीत वैरण. बर बर.
पप्पा मला ऑरेंज कलरचं
हो देऊ कायला?
अगं त्याला किती पोळ्या दिल्यास?
त्याला दोन दिले, त्या
बाद झालं, लय द्यायचं नसते ते पोळ्या.
सगळ्यांनी दोन दोन दिल्या.
ह्या असून दिल्यास का?
होय तर बाई
बाह्या आल्यामुळं दाखवत आलं नाही ना तुझी माया. आ भाजी माझा आहे.
बाजीला दिली की.
हे मुंग्या आल्या बघ वासना बाहेर लगेच.
भद्रा भद्राला नकोच
भद्राला दिले की अर्धी दिली ग.
त्रास.
आणि ह्याला पण दिले चिक्क्याला. ए चिकड्या. बस चला ह्या गायच द्या आधी.
एवढ्या नाही तो झालं तर दोनच राहिले.
बराव मग या शेळ्या शेळ्याच नाही दे बिचाऱ्याच नाही. ओ को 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 इथं दार उघडू नको, दार उघडू नको. अगं एक एक अशी खाऊन देत नाही ती ग बारकेस नाही. खाल्लो अर्थ त्या बोकड मामाला देख. शिव एक बोकड मामा आमचा.
नाही.
<laughs>
काय पण बोलता येईल.
तो कोण आहे?
अरे खाली बघ, खाली
अय भद्रा काय तर भद्राला आम्ही बाहेर बांधलंय कारण की भद्रा शेट यांना थंड वाजते इथं भरपूर.
इथं इथं
म्हणजे इकडून वार येतंय इकडून वार येतंय, त्यामुळं भद्राला बांधलंय इथं बाहेर. बाळा जरा थांबसाळा विस्तूर.
त्याला भात देत्या. थांब ती
शिदर बाळा सांडल कुठे कोंबड्या
त्याला तिकडं ठेवा.
या.
या भाजीजवळ जाऊन कोंबडा बसतोय बघा इथं. इथून भाजीला सोडतच नाही. काय या भाजीचं वैशिष्ट्य काय कळना. मांजरं पण भाजीजवळ ते टिक्क्या का पहिला पहिलं कुत्रं होतं बघ ते टिक्क्या का मिक्की मिंकी मिंकी पण भाजीजवळ. आता कोंबडा तर भाजीला सोडना झालाय.
कारण सेफ जागा आहे ना ती. या या मी ह्याला शेक.
ए या या आणि बघ की बाजरा कसा बघतोय गरीब बागत ग बिचार.
त्याचं पोट बिघडलंय ना, त्याला पण दिलं असतं कशाला उगाच इन्फेक्शन.
आत बघतोय म्हणणार मला आत का बांधना झाली तर
मग तिथं काय कुत्र्या बित्र्यांची भीती नाही ना?
नाही नाही ते तो उभे त्या गेले. आता जरा झालाय सगळा, उद्यापासून घ्यायचा.
गडब्यामुळे लय उभारल्या बरं का, खरंच तिथं उभारल्या.
होय
भारी वाटते तिथं बसायला पण.
बरी धर टाकी भात असाच टाक पिशवी दोघीत. या चावलं काय तर धर लवकर. आगा आगा मुंग्या झाली तिथं.
गव्हाला मुंग्या झाले त्या हो म्हणून.
मम्मी खोली पण दे ना.
हा
चिक्या उठ तिथनं. ए इकडं आहे इकडे.
कुठं मला वाटलं ह्याला तिकडं म्हणलं त्याला पण ते कुठं
ते नाही नाही मानला. थांब दाखवू का तुला? मला जवळ येऊन दिल का आताच? ओके
ऐ, रायबा एका दळ्या का काय?
नाही
चिकूच तर काय तिसरच. आओ मारल मारल तुम्हाला, तो कसा करायला लागला रायबा,
हा आणि इकडे बरं पान तुझ्यासाठीच चाललंय.
भीती वाटते हो.
गाप गाप आ चिक्या.
काय होतंय चिकू? तर ही चिकूची अशी पोझिशन असते अंगावर जायची, पुढच्याला घामच फुटला पाहिजे. देतोय शिकून, एकदा शेकायला लागल्यावर कळाल्यावर कळतंय, तवर नाही नाही झालं एवढा म्हणावा असा नाही झालेला बर्फ, तरी पण गार आहे.
होय वाज गार लागतो.
आता बघा की कसं शांत शिकून घ्यायला लागलाय.
त्याला वाटलं आपण काय आम्ही काय डॉक्टर आहे
मधनं मुसांडी मारतोय. बाजीचं काही दुखत तर नाही ना?
नाही.
शांत वाटतोय एकदम. आणि पिल्लू कसं शिकून घेतोय बघा. तर मी ऐकलं आज हायटेकच्या इंजेक्शनची माहिती.
हा
हायटेकचं इंजेक्शन काय मगाशी तुम्ही म्हणला होती,
लंपी
लंपी होऊन गेल्यानंतर पण देतात, आणि लंपी व्हायच्या आधी दिलंच म्हणजे हुनी आपल्याला पण दिलंच तर
हा हा
लंपी होऊन देत नाही, आली तर एखादी फोडी येते. एवढं म्हणजे चांगलं असतं हायटेकचं इंजेक्शन. स्किन इन्फेक्शन इन्स्टाला बघितलं.
म्हणजे कशा वाचलीस माहिती? हा हा हा
टॉवेल घ्या की तुमचं ते कपडा.
तिथपर्यंत त्याला आरण आल्या बघ.
इथंपर्यंत काय
ब्रह्माच काय करतो काय माहित आता.
ब्रह्मा दिल का तुम्हाला हात लावून?
देणार बघितलं दोघं ठरवून मारते ह्यो इकडं तो तिकडं.
हो ब्रह्मा पण अहो मागणं शिंगही करायला लागला होता.
बास का रे जरा अशी काढतील आरण.
हम्म बाद झालं थोडा पाच पाच मिनिट.
आता डॉक्टरने सांगितले चार पाच दिवस ताप द्यायचा नाही साहेबासनी, व्यायाम नाही काय नाही.
कसलाच? होय, मी म्हणलं आज आपण चार वाजता व्यायाम द्यायचा होता आणि साहेबांनी बऱ्यापैकी सगळी बाहेरची घाण आवरत आणल्या.
होय होय.
छान वाटते.
स्टेप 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 बाय करायचं, एकदम लोड घ्यायचा नाही. आता बायाशी येतील मला ते उद्यापासून येतील का कावापासून येतील बघितलं बाय येणार आहे इथं म्हणलं नाही बाजार करतो म्हणला.
हम्म
सांगितले आता साला आता दररोज
नुसतं ठरवायचं आणि आठ वाजता नऊ वाजता शाळेत याच.
व्यायाम चालू करणार आहे
कोण व्यायाम म्हणजे कुठं जिमला?
मी. कोली साहित्य आणतो जरा वजन डंबेल्स डंबेल्स आणि बार बाजार म्हणजे आपलं सिक्स पॅक वन समोर पडतील का तुला का नाही?
हा हा दगदगायलंय आता. आता कशाचं कशाचं
माझ्यावर चॅलेंज लावले हो.
चॅलेंज पूर्ण करायला पन्नास टक्के वाटा माझा असत, त्यामुळे तसं बोलायचं नाही, कळलं?
होय
<laughs> डाईट कोण कर देणार आहे तुम्हाला? ब्रह्माचं तुम्हाला लय टेन्शन आलं होतं, चांगलं करून घेते की शेक.
उलट आहे साहेबांचं. त्याला काय म्हटलं का ना,
इंजेक्शन केल्यावर काय केलं?
हा सीसीटीव्ही घेतली आजच्या मा श्रीशांनी करून युट्यूब चॅनलवर
आलेलं आहे काल. डॉक्टरांनी पण कळायचं बंद झालं असेल.
नशीब दहा आकडले.
ओ मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा, तुम्ही काय म्हणला सलगरी म्हणजे आता आपला भद्राई कधी आजारी पडत नाही, मग कसं काय?
वातावरण कुठलं पण वासरू आलं पहिल्यांदा आजारी पडत लांबचं.
हम्म
आता बा बाबरे आणले आजारी पडल्या माहिती आहे.
होय काय? काय झालंय चिकूला?
खेळाय बघतोय काय बघतोय
हो का की शिकून गेलं येतंय खुळ. शिकून तर घ्यायचंय आणि नखरं पण करायचं. रायबा तुमच्याकडे प्रेमानं बघतोय.
<laughs> मला बघतोय.
थांबा की म्हणतो दोन शिंग लावतो जरा.
गप रे झालं बाळा.
बाळा काल मी तुला चालवलं. ए चिक्या काय येऊ चिकू, कोंबडा ताणत बाहेर नाही तू, त्याला एकतर पळा ना बिचाऱ्याला.
आणि हो भाजी बघा पुढ्यात त्याला जागा करते.
बास कर पिल्या.
बस.
लगेच बरोबर लगेच. आणि कोणाला बाबऱ्याला उठले माहिती का?
बाबऱ्याला करत होतो की आपण.
दोन दिवसात गेली का? पुन्हा पुन्हा हे करायचं आहे. ये बा
<laughs> शान
दोघ जण लागली ते ह्यो मग तुम्हाला
ईर्ष्या ईर्ष्या बघा एक वैशिष्ट्य जी रायबाच्या कडेला असतंय का नाही त्याला प्रेम माया करून घ्यावीशीच वाटते. बाजी शेड बसायला बसणार आहेत. वैरण नाही हो खाल्ली सगळी.
खातो ते यांच्याकडे खात नाही राय बा सगळ्यात भारी बघ वैरण खायला संपूर्ण सगळ्याच्या आधी निवांत डोळं झाकून
आधी संपवायचं. अरे रिलॅक्स.
चोळून घेतोय
तेच की वाकडा होऊन तिकडा होऊन. ओय ओय साहेब का
जरा काय इंजेक्शन नवीन शिकला आहे बर.
ओय ग. काल एक दादा आलेलं कोल्हापूरचं बावड्याचं, आणि त्या बावड्याचं दादा आलं होतं का तर चिकूला भेटायला.
हा हा
नागपंचमी होती काल, कितीतरी आपली फॅमिली मेंबर्स आलते भेटायला.
होय चाल.
त्यात काही हे नाही
आणि आता आता हे रायबाची वस्ती बघ, हे रायबाची वस्ती
रस्त हो
ही वस्ती
रायबामुळे फेमस झाली नाही कोण ओळखतं इथं. ह्या ह्या व्यक्तीमुळं घरातल्या एका नवीन आलेल्या सदस्यामुळं ओळख निर्माण झाली. सगळं जे काय आहे ते याच्यामुळं, ह्या पिल्यामुळं. त्या पिल्यानं लय नाव केलं. पिल्लू ए पिल्या रायबा. आणि ह्यांनी आता एकच धरलंय, धरशेन टाक धरशेन टाक.
फेरा टाकायचं होता उद्या आज आणि आज उघडले बघ. काल हायटेकचं इंजेक्शन केलं ना आज उघडले बघ.
आज उघडला, आज पाऊस लई नाही, झिरमाट झिरमाट येते.
होय
आणि बाळाचा काल व्यायाम घेतला, डॉक्टरांनी सांगितलं तर सगळं बंद, चार दिवस पूर्ण रेस्ट.
कारण की लय बेकार असते हायटेकचं इंजेक्शन.
होय ना?
तुझं ते फंगल वगैरे म्हणजे तुझं नव्ह त्यांचं जे फंगल इन्फेक्शन काय काय असलं का नाही सगळं जात.
हम्म सगळं निघून जाते.
ते वशेंडाव काही जखम नव्हती ती, त्याला इन्फेक्शन उठलेलं त्याला.
हा ही ना मला तरी जरा बाबऱ्यागत वाटलंच.
हा गेलं की आता जाईल की.
बघा की हो जवळ यायचं.
आकारलाय ग बिचाऱ्याला, मारतोय ना ह्याला सारखं.
आणि तुम्हाला काय करतोय माहितीये का आता? ह्यासले कसा करतोय असं ह्यांनी तो उभा राहिला नाही तिकडं तिकडं पाडाय बघतोय, मागणं स्टिकनं ढकलून द्यायला ठुमका मारतोय.
आणि हम्म बसा
बस बस हा बस की.
बसणार आहे हो. माझ्या पिल्ल्याला तर इंजेक्शन केलंय डॉक्टरांनी. डॉक्टरांनी इंजेक्शन केलं. ओ गुबायला माझ्या इंजेक्शन केलं, इंजेक्शन केलं, दुखलंय, दुखतंय बाळाला माझ्या.
<laughs>
गेल्या गेल्या अजून एकदा बर्फ ठेवते दोन पातेली, एक ते जण एक हे जण, कारण बाळाची लवकर गाठ वसरली पाहिजे.
चालतंय चालतंय.
डोळे थोडस केलं बघा बिचारा. ह्याच कळतं मला, जवळ आलं का नाही कळतं ह्याला. आता म्हणजे असं सांगायचं आहे, मया करून घ्यायचे. जाऊ का मी? आणि याला जाऊ का म्हणलं की कधी लक्ष देत नाही कधीच.
होय.
जाऊ का मी? जाऊ जाऊ जाऊ. नको नको जायला. राहू का मी?
चला.
श्वासानं बोलते. तर चला, आजच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलं मी मॉप व्यवस्थित केलेला, कारण मी म्हणजे व्हिडिओज बघून म्हणजे युट्यूबवरच बघून हे केलं की कसा बाबा हा मॉप फिरणा झाला तर काय करावं, तर ते केलं तुमच्याबरोबर शेअर. आणि व्हिडिओ जरा कधी कधी जास्तच मोठे होतात तरी भरपूर एडिट करून करून तेवढा व्हिडिओ सोडतोय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद
धन्यवाद. रायबा शेठ, बाबऱ्या शेठ, बाजी शेठ, ब्रह्मा शेठ आणि भद्रा.
धन्यवाद धन्यवाद. भद्रा.
आणि तिकडं लाली उड्या मारत्या लाली.
लालीला सगळ्या कमेंट यायला लागल्या, जरा बाहेर काढा.
का शंभर टक्के काढणार म्हणजे बा लाली जाणार आता बाहेर यायच्यातच डायरेक्ट.
नाही.
अगं वय बाळा, म्हणजे लाली परत घ्यायची आपण, मोठे झाले.
नाही. राधा पण गेली आता, लाली पण जाणार बी.
लाली अगं त्याला भैयाला गाई गावना झाले की पिल्ल्या देशी गाई तो ते नेणार आणि लाली परत देणार आपल्याला.
तो बघा आता बसायचंय.
नाही ना.
बस आता मानो याला लयच कलर बदलायला लागला बाय.